ॐ विद्या समस्तास्तव देवी भेदाः स्त्रिया समस्ता सकला जगत्सु त्वयैकया पूरितमम्ब एतत् का ते स्तुतिस्तव्य परा परोक्ती. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 46. प्रिय, काय तुला दररोज ही अनुभूती होत असते? ठीक आहे, तिला काही अस्वाभाविक समजू नकोस. तसेच अन्य कुणाशी याबद्दल चर्चाही करू नकोस. आध्यात्माच्या मार्गावर अशा गोष्टी घडणे ही काही नवीन गोष्ट नाही आहे. ध्यान, जप, उपासनेचा आपला कार्यक्रम सुरू ठेव. मी तुझ्या कल्याणासाठी श्री श्री ठाकुर तसेच श्री श्री माताजींजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. त्यांचे चरित्र सतत वाचित रहा आणि नंतर आपल्या दैनंदिन आचरणाकडे लक्ष दे. हीच प्रक्रिया तुझ्या मनाला शुद्ध करीत जाईल. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. ॐ शांती शांती शांतिः. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.